ए, लाव, लाव, लाव. पाणी दे गं. थांबा, माझा थांबा.
अजून कोण राहिले?
संपली बर का, पण आता परत ना नाही. हम्म? बाळ कोण आहे या? करा बंद. की त्याला काय होतंय, एक मिनिटात आहे, नंतर आणि बोलायला जोडायचं.
जाऊ दे, बघताय काय, आवरा सगळं. निघूयात आपण.
आपाला दे की एक अगं, आपाला बी नाही दिलं. नमस्कार, ओळखू आलती का? होय ग. ए मावडे, चला आपाला दे एक.
तंबाखू खाल्ली, थांबा आताच नको.
शाबूचं वड केलं तर तोपर्यंत पुरी आल्या रंग लावाय. म्हणलं आता घ्या एकदाच लावून, रंगपंचमी आहे म्हणल्या, सुट्टी देत नाही तर.
मी कधी आणणार?
हम्म? चला, शाबूच्या पापड्या झाल्या, शाबूचं वड झालं, जेवण झालं, सगळं काम पण झालं आणि रंग लावून पण रंगपंचमी पण झाली. आणि बाळ देते आवाज, बाळाला घेतलं नाही त्याच्यामुळं. होय आई, आई
काय ग?
सगळं झालं म्हणलं आता. तर बाय सगळ्यांना. आणि कोण कोण खेळतं रंगपंचमी तरीही येत असते ते, आणि रंगपंचमी होत तर एकदा दोनदा. बाय सगळ्यांना.